नमस्कार. ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या चिडलेली असताना ती काय करते, काय वागते ही साधी गोष्ट तिच्या लक्षातच येत नसते. कितीही तिला समजवण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा तिचा वा वावर मात्र खूपच विचित्र झालेला असतो. जानकीने दिलेली निरमा पावडर तिने सहजतेने खाली जमिनीवरती फेकून दिलेली असते. त्याच वेळेला सुमित्रा ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या अगं काय हे तुझं वागणं, असं का वागतेस तू, आता कोण हे साफ करणार? तेव्हा मात्र ऐश्वर्या सुमित्राला बोलते, तुम्ही आहात ना, तुम्ही करा हे साफ, नाहीतरी तुम्हाला दुसरी कसली कामं असतात, त्यामुळे ही सर्व कामं तुम्ही करायची. हे ऐकून सुमित्राला खूपच रडायला येत असतं. हे सर्व आजीने ऐकलेलं असतं. त्यावेळेला आजी ऐश्वर्याजवळ जाते आणि ऐश्वर्याच्या सनसनीत अशी कानाखाली मारते आणि ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या लाज नाही का वाटत तुला? अगं काय बोललीस तू, तुझं तुला तरी समजतंय का? अगं तू तुझ्या सासूला ही घरातली कामं करायला सांगतेस, अगं अशी कशी काय वागू शकतेस तू? तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, एक मिनिट, तुझी हिंमत कशी झाली ग म्हातारे माझ्यावरती हात उचलायची? माझ्यावरती हात उचलायची वेळ आणायची नाही हा, नाहीतर तोच हात तोडेन आणि दुसऱ्या हातात देईन. तेव्हा सुमित्रा बोलते, ऐश्वर्या अगं काय तुझं हे वागणं, अगं काय तू हे वागतेस? तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, तुम्हाला काय गरज होती त्या जानकीला पैसे द्यायची? तुम्हाला काय गरज होती त्या जानकीजवळ ना या सगळ्या पावडर विकत घ्यायची? अहो जरा विचार करायचा होता ना तुम्ही. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, ऐश्वर्या तू मुळात असा विचार का करतेस तेच मला समजत नाही. एक गोष्ट लक्षात ठेव ऐश्वर्या, जानकीला त्रास देणं एवढंच जर का तुला पाहिजे असेल तर तसं होणार नाही. मला सगळं समजतंय ऐश्वर्या, आणि सगळ्या गोष्टी आता लक्षात यायला लागल्यात. तू माझ्याशी कसं वागतेस हे मला समजत नाही असं नाही, आणि सारंगला मात्र दुसरं काहीतरी सांगतेस. तेवढ्यात मात्र अवंतिका तिथे येते आणि अवंतिका बोलते, ऐश्वर्या तू आईंना आईंना घरची कामं करायला सांगतेस, लाज कशी वाटत नाही तुला? तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, गप्प बस ग तू, उगाचच माझ्यासमोर दादागिरी करू नकोस, तुझी काय लायकी आहे ना ते मला चांगलंच माहिती आहे. तेव्हा सौमित्र मोठ्याने बोलतोय, ए, आवाज खाली ठेवून बोलायचं, कोण समजतेस कोण तू स्वतःला या घरची मालकीन? अगं तुझी लायकी नाही ग या घरची मालकीन व्हायची. तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, जाऊ देत ना सौमित्र, आपलंच नाणं खोटं तर आपण काय बोलणार. सारंग तिथे असतो आणि सारंग बोलतो, आई म्हणजे तुझं काय म्हणणं आहे ते तरी मला सांग. तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, सारंग आता स्पष्टच बोलते, तुझी ही बायको दिसते ना तशी नाही आहे हा, खरं तरी खूप पोचलेली आहे, पोचलेली. खरं तर हिची सगळी गोष्टी आता माझ्या लक्षात येत चाललीत.
खरं सांगायचं तर सारंग या बाईला उगाचच आपण या घरात ठेवले, हिला हकलून द्यायला पाहिजे. तेव्हा मात्र सारंग बोलतो, बस झालं, मला सर्व काही समजतंय, पण आता मात्र मी शांत आहे. ऐश्वर्याचा तुम्हाला एवढा का राग येतो देव जाणे. तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, सारंग तू काय बोलतोयस, मला ऐश्वर्याचा राग येतोय? मला मला ऐश्वर्याचा राग वगैरे काही येत नाही. जर का कुणाला राग येत असेल ना तर ऐश्वर्यालाच येतोय जानकीचा राग, कारण जानकी आता कमवायला लागले ना आणि ऋषिकेश सुद्धा, त्यामुळे ऐश्वर्याची जळजळ होते, जळजळ. मी मात्र तिला सोडणार नाही, तिची योग्य लायकी तिला दाखवणारच. तेव्हा सारंग बोलतो, बस झालं आई, बस झालं, ऐश्वर्याच्या बाबतीत मी काही ऐकून घेणार नाही. तुम्ही ऐश्वर्याला फडफड बोलता, नाही नाही ते ऐकवता, त्या बिचाऱ्या काहीच बोलत नाही. तेव्हा मात्र आजी सारंगला बोलते, सारंग आजपर्यंत ऐश्वर्याच्या बाजून मी होते, पण आता मात्र खरंच सांगते, आज तुझ्या बायकोनी सुमित्राला घरची कामं करायची सांगितली, या घरात मोलकरीण बनून राहायचं सांगितलं, तरी सुद्धा तुला तुझ्याच बायकोची बाजू घ्यायची आहे का? तेव्हा मात्र सारंग गप्प राहतो आणि सारंग बोलतो, ऐश्वर्या हे सर्व तुम्ही करायला सांगितलं आईला. तेव्हा मात्र ऐश्वर्याची बोलती बंद झालेली असते. त्यावेळेला सारंग बोलतो, ऐश्वर्या बोला. त्यावेळेला सौमित्र बोलतो, सारंग अरे ऐश्वर्याच्या तोंडून शब्दच येणार नाही. मुळात ऐश्वर्याची एवढी जळजळ का होते? जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा पुढे जात आहेत म्हणून. अगं ते तर कधी नाही कधीतरी होणारच होतं, मुळात त्या गोष्टी कधी नाही कधीतरी घडणारच होतं. खरं सांगायचं तर तुझा नवरा ज्या खुर्चीवरती जाऊन बसतो ना ऑफिसमध्ये, त्या खुर्चीवरती बसण्याची त्याची लायकी सुद्धा नाही. अगं ती खुर्ची तर दादाची आहे, दादाची. अरे ती कंपनी एवढी त्यांनी उभी केली आहे स्वतःच्या मेहनतीने, आणि काय रे सारंग तुझे काय कष्ट आहेत त्या कंपनीत? बोल ना सारंग. अरे एवढंच जर का बोलतोयस ना तर बोल, तुझे काय कष्ट आहेत त्या कंपनीत? तू काय असं केलंयस की ती कंपनी तुझ्या नावावरती झाली? सारंग तुला काहीच अक्कल नाही, मुळात तुला ऑफिसमधलं काही समजतच नाही, कारण ती कंपनी दादाने उभी केली, दादाच्या स्वकष्टावरती ती कंपनी उभी आहे आणि त्या कंपनीवरती तू अधिकार गाजवतोयस. मला खरं तर तुझ्या या गोष्टीचं खूप वाईट वाटतं, पण काय करणार, नाईलाज सुद्धा होतो. एक गोष्ट लक्षात ठेव सारंग, किती काही झालं ना तरी सुद्धा ती कंपनी दादाची होती, ती खुर्ची दादाची होती, त्यामुळे दादाला ते सर्व परत मिळणार आणि तू स्वतः दादाची माफी मागणार, अगदी नाक रगडून. माझे शब्द आहेत हे लिहून ठेव. तेव्हा मात्र सारंग सौमित्रकडे बघतच राहतो. इकडे ऋषिकेश आणि जानकी खूपच खुश असतात, कारण त्यांच्या नवीन आयुष्याला सुरुवात झालेली असते. आता पैसा घरात खेळणार या आनंदाने जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश आता सर्व गोष्टी आपल्या मनासारख्या होणार.
आपल्याला काही काळजी करायची गरज नाही, सगळं काही आपल्या मनासारखं होणार ऋषिकेश. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, खरंच खरंच जानकी असं झालं ना तर खूप बरं होईल. मला त्या सर्वांना दाखवून द्यायचं आहे हा ऋषिकेश रणदिवे आपल्या कुटुंबासाठी कोणत्याही थराला जाऊ शकतो, काही करू शकतो. त्या कुटुंबाने तुझा अपमान केलाय जानकी, आणि तो अपमान विसरणं मला शक्य नाही. जोपर्यंत त्या अपमानाचा बदला मी घेत नाही ना तोपर्यंत जानकी मी शांत नाही राहू शकत. तेव्हा मात्र जानकी बोलते, ऋषिकेश अहो जाऊ देत ना, कशाला उगाच गोष्टी ताणताय, विषय सोडून द्या ऋषिकेश, कोणतीही गोष्ट ताणून साध्य होत नाही. किती वेळा सांगायचं तुम्हाला. त्यावेळेला लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी बस झालं, आजपर्यंत सगळ्या गोष्टी सहन केल्या पण आता नाही हा, आता मात्र सगळ्यांना मी पुरून उरणार आणि जोपर्यंत मी पुरून उरत नाही ना तोपर्यंत मी शांत बसणार नाही. इकडे सुमित्रा मात्र एकटीच रडत असते. ती म्हणत असते, माझं चुकलं देवा, माझं चुकलं. अरे मला माझ्या जानकीने कधीच कामाबद्दल काहीच बोललं नव्हतं, मला मोलकरीण हा शब्द तिने कधीच वापरला नव्हता. अगदी मानाने मला या घरात ती राहू देत होती. माझी जानकी खरंच खूप चांगली आहे, पण या ऐश्वर्याने मात्र रंग दाखवले. ऐश्वर्या एक नंबरची खोटारडी आणि नालायक मुलगी आहे आणि तिला धडाला शिकवल्याशिवाय मी शांत बसणार नाही. पण काय करू, जानकीशी कशी जाऊ? ऋषिकेश तर माझ्याशी बोलायलाच तयार नाही, त्यांनी माझ्याशी संबंध तोडले, त्याचं तरी काय चुकलं? मी त्याच्याशी तसं वागले म्हणून तर त्यांनी माझ्याशी संबंध तोडले. पण आता मात्र बस झालं, आता ज्या गोष्टी घडतील त्या घडतील, पण आता मात्र सगळं चुकीचंच होणार असं मला दिसतंय. पण काही करून मला जानकीशी बोलायलाच पाहिजे. जानकीशी बोलून सर्व गोष्टींवरती काय तो एकदाचा पडदा टाकलाच पाहिजे, जेणेकरून लवकरात लवकर जानकी आणि ऋषिकेश या घरात येतील आणि माझ्यासाठी तेच महत्वाचं आहे असं मला आता वाटायला लागलंय. पण काय करू तेच कळत नाही. ऐश्वर्या खूपच बदलले आणि सारंग तर खूपच विचित्र वागायला लागलाय. सारंगला कसं समजावू तेच मला कळत नाही. सारंग तर ऐश्वर्याच्या नादाला लागलाय. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आत्ता तरी सुमित्रा जानकी आणि ऋषिकेशशी बोलून काहीतरी मास्टर प्लॅन रचेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.